शामरावनगर येथील मुस्लिम दफनभूमी व ख्रिश्चन दफनभूमीच्या जागेचा कोट्यवधी रुपयांचा घोटाळा उघडकीस आणणाऱ्या माजी आमदार नितीन शिंदे यांना मारण्याची सुपारी. याबाबत माजी आमदार नितीन शिंदे यांनी घेतलेली पत्रकार परिषद.
शामराव नगर येथील जी मुस्लिम आणि ख्रिश्चन समाजासाठी दफनविधीसाठी दफनभूमीची जागा जी आरक्षित केलेली आहे, त्या जागेचं जी भूसंपादन प्रक्रिया सुरू आहे त्याला आम्ही विरोध करतो आहे. कारण त्या जागेमध्ये अंदाजे सोळा कोटी रुपयाचा घोटाळा होणार आहे. ती जागा मृतदेह पुरण्यासाठी योग्य नाही, मृतदेहाची विटंबना करणारी आहे. परंतु काही लाभार्थी मुस्लिम समाजाचे नेते की ज्यांना या जागेतून फार मोठा आर्थिक लाभ होणार आहे, ते ह्याला धार्मिक रंग द्यायचा प्रयत्न करतायत. परंतु त्यांनी तसा प्रयत्न करू नये. मुस्लिम समाजाचे धर्मगुरू आणि ख्रिश्चन समाजाचे धर्मगुरू यांनी आज त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन त्या जागेची पाहणी करावी. त्या जागेवर आज पाच फूट पाणी उभारलेलं आहे, त्या ठिकाणी दफनविधी होऊ शकतो का? मृतदेहाची त्या ठिकाणी विटंबना होणार आहे. या जागेमध्ये सोळा कोटी रुपयाचा घोटाळा होणार आहे. हा जनतेचा पैसा आहे. मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि आदेश असताना त्या चौकशीचं पुढं काय झालं? जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितले की त्या भागात जर पाण्याच्या पाईपलाईन टाकायला गेलं तर पाण्याच्या प्रेशरनं त्या पाईपलाईन वर येतात, त्या त्या ती जागा पाईपलाईन टाकण्यासाठी योग्य नाही, त्या ती जागा दलदलीची आहे. असं असताना या ठिकाणी जाणून बुजून मुद्दामून हे लाभार्थी मुस्लिम नेते हे मुस्लिमांची आणि ख्रिश्चन समाजातल्या तरुणांची डोकं भडकवायचं काम करतायत. त्यांच्या व्हॉट्सअप फेसबुकवर माझ्यावर हल्ला करायचा प्रयत्न करतायत. मला मारण्यासाठी आठ दहा मुस्लिम कट्टरपंथीय मुस्लिम तरुण तयार आहेत म्हणून सांगतात आणि एकानं तर त्या ठिकाणी नितीन शिंदेला वर्गणी काढून त्या ठिकाणी त्याची सुपारी द्या अशा पद्धतीचं लिखाण केलं जातं आहे. हे ताबडतोब थांबवा, ह्याला धार्मिक रंग लावू नका. नितीन शिंदेनं त्याच्या आयुष्यात अनेक घोटाळे उघडकीस आणले, त्या घो- ते संबंध विषय हाणून पाडले. तशाच पद्धतीनं हा सुद्धा विषय कोणत्याही परिस्थितीमध्ये या दफनभूमीच्या जागेमध्ये करोडो रुपयाचा घोटाळा होऊ देणार नाही. त्यासाठी आता आम्ही पुढचं पाऊल उचलणार आहे, ते म्हणजे ही सर्व कागदपत्र घेऊन हायकोर्टामध्ये याचिका दाखल करून ही या जागेमध्ये होणारा कोट्यावधी रुपयाचा घोटाळा आम्ही उधळून लावणार, हे आम्ही निश्चित केलेलं आहे.